फक्त Vishnu सहस्त्रनाम म्हणून मॅडम कसं काय होईल बरं?
हं, हं.
ह्याच्यामध्ये हजार नावं आहेत, मग कसं काय माझ्यामध्ये शक्ती येईल, मग काय होईल? जादू आहे का?
हं. हं.
आपलं ना, आपल्या सगळ्यांचं खूप मागच्या जन्माचं पुण्य आहे की आपल्याला हिंदू धर्मात जन्म मिळाला.
हं.
कारण या हिंदू धर्मामध्ये आपल्याकडे ही जी सगळी उपासना आहेत, ही जी सगळी स्तोत्र आहेत, कोणी लिहिली आहेत? कवीचं नाव माहिती आहे आपल्याला?
नाही.
नाही माहिती. आपल्या वेदपुराणात आधीपासून तंत्रोक्त आहेत ती. ह्याचा फायदा असा की या प्रत्येक शब्दामध्ये ऊर्जा आहे.
अच्छा.
ती ऊर्जा आपल्याला कशी मिळेल?
हं, हं.
आपोआप मिळेल का? त्याचंही उदाहरण देते. हां, समजा तुम्ही चाललायत रस्त्यामध्ये, धक्का लागतो पटकन कोणाचा तरी आणि त्या धक्का ज्याला लागला त्याला त्रास झाला, मग त्याने एखादा असभ्य शब्द तुम्हाला बोलला तर तुम्हाला राग येईल की अरे चुकून लागला ना, तुमची एनर्जी वाढली.
हं. बरोबर. हं.
आजूबाजूचे लोक सांगतात ना, अरे तो बोलला सोडून दे ना, कशाला एवढं मनावर घेतो, पण तो शब्द लागतो. हां, त्याच्यामुळे तुमचं मूड स्विंग्स होतात, तुम्हाला राग येतो, तुमची मनस्थिती बिघडते.
हं. करेक्ट.
किंवा घरातून निघताना आईने सांगितलं, बाळा नीट जा, नीट प्रवास कर, खाऊन घ्या, कितीही उद्विग्न मनस्थिती असली तरी बरं वाटतं. किंवा दिवसभरात आईला फोन झाला नाही आणि कधीतरी फोन केला, आई बाबा कोणी आपली जवळची व्यक्ती, आणि चांगलं छान बोलली की आपल्याला छान वाटतं.
हं. बरोबर.
दिलंय का काही छान वाटणारी वस्तू दिली आहे का?
नाही.
शब्दातनं ते छान वाटणं आलं किंवा शब्दातनं राग आला, है ना.
करेक्ट. करेक्ट.
शब्दाने डिवचतात कोणीतरी तुम्हाला की उगाच काहीतरी एक शब्द बोलत आणि आपल्याला ट्रिगर करतात.
हं, हं.
मग ही शक्ती कुठे आहे?
करेक्ट. त्या शब्दामध्ये.
शब्दात आहे ती शक्ती, ती तुम्हाला दिसत नाहीये, ती शब्दातनं ऊर्जा आहे.
हं.
तसाच Vishnu सहस्त्रनामातलाच हा एक श्लोक आहे की शब्दातिग शब्दसह शिशिरा शर्वरीकरः. एक हजार आठ नावं आहेत, त्यातली ही दोन नावं आहेत, शब्दातिग शब्दसह. Vishnu म्हणतात ही हजार नावं घेता ना तुम्ही, त्याच्यामधलं शब्दातिग म्हणजे तुम्ही जे शब्द बोलताय त्या शब्दांमध्ये मी आहे.
अच्छा.
Vishnu सहस्त्रनामातली जी हजार नावं आहेत, तर हे सगळे शब्द म्हणताना त्या शब्दातली सगळी ऊर्जा, सगळी शक्ती आपल्यामध्ये येते.
हं.
जसं कोणी अपशब्द बोलल्यानंतर ब्लड प्रेशर वाढतं, किंवा कोणी असं छान डोक्यावरून हात फिरवला, पाठीवरून हात फिरवला की शांत वाटतं, तसं हे शब्द बोलल्यानंतर इनडायरेक्टली तुम्हाला माहीत पण नाही, पण ऑटोमॅटिकली चेंजेस होत राहतात.
बरोबर. हं. होतं.